आज हा रस्ता आपण बघितला असाल, मी आठशे साडेआठशे कोटी रुपयाचा रस्ता मंजूर केलाय आणि आता इकडून काम सुरू होणार आहे, उदगीरून काम सुरू होणार आहे. पण एकदा इकडला रस्ता पूर्ण देगलूरपर्यंत झाला तर या नागलगावला आणि या परिसरातील सर्व तुमच्या जमिनीवाला प्रचंड सोन्यापेक्षाही जास्त भाव त्या ठिकाणी येणार आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी महत्व त्या ठिकाणी येणार आहे. एम I D सीच्या बाबतीमध्ये सुद्धा मी निर्णय करतोय. एकदा रोड झाला की लिंबोटीच्या धरणावरून पाणी आणायचं, इथंच या बाजूला एम I D C निर्माण करायची आणि एखादा मोठा उद्योग आणून आपल्या तरुणाला तरुणीला कशा पद्धतीने रोजगार उपलब्ध होईल हे बघण्याचं काम मी भविष्यात त्या ठिकाणी करणार आहे. तुमचे आशीर्वाद, तुमचं सहकार्य, सातत्यानं आणि मार्गदर्शन हे सातत्यानं मला त्या ठिकाणी मिळालं पाहिजे आणि मिळत आहे. आणि म्हणून मी अधिक काही बोलणार नाही, कारण सुभाष राठोड साहेबांनी खूप मोठी यादी मागण्याची, मी त्यांना म्हणलं भाषण करा, ते म्हणले भाषण करत नाही, लिहून देतो भाऊ बघा. आणि म्हणून त्यांचं बोलणं कमी आणि काम जास्त आहे. आणि एक स्वच्छ मनाचा, एक निर्मळ मनाचा माणूस तुम्हाला या ठिकाणी सरपंच म्हणून आणि ग्रामपंचायतीची बॉडी सुद्धा त्या ठिकाणी मिळालेली आहे. आज तात्या पाटील काही गडबड करू नका जरा तुम्ही, तुमचं पण कानावर होईल काही. प्रत्येक प्रभागात जाऊन बघा आपण एक अपक्षाचं पॅनल करू, असं करू, तसं करू, हे बघा इथं धुवा उडवला मी उदगीरमध्ये, माझ्या पुढे असं काही चालत नाही तुम्हाला सांगतो. म्हणून काही कसल्या भानगडी करू नका. तुम्हीच तिथला त्या जळकोटचा नेता आणि तुमच्या माध्यमातूनच ती नगरपालिका त्या ठिकाणी आपण निवडणुकीला समोर त्या ठिकाणी जाऊ. बघा आपण सगळेजण सोबत एकमेकांच्या सोबत असलो एक ताकद निर्माण होते, त्या ताकदीच्या माध्यमातूनच आपण त्या संस्थेवरती ताबा त्या ठिकाणी मिळवू शकतो आणि त्या ताबा मिळाल्यानंतर ती संस्था एकदम चांगल्या पद्धतीने कशी चालवता येईल हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बघू. आता भविष्यामध्ये जास्तीत जास्त एक आठवड्यामध्ये जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. ज्या पद्धतीने शहराने मला आशीर्वाद दिला, मोठी ताकद दिली काम करण्याकरता, ज्या पद्धतीने विधानसभेला प्रचंड मताधिक्य मराठवाड्यामध्ये नंबर एक मताधिक्य तुम्ही तुम्हाला त्या ठिकाणी दिलं, माझी भावना आहे, माझी अपेक्षा आहे की योग्य उमेदवार जर इथं तुम्ही उभे घाल, तुम्ही उभा केला तर इथं सुद्धा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला मला शक्ती देण्यासाठी आणि चांगल्या पद्धतीच्या भागाचा विकास करण्यासाठी तुम्ही सोबत असणारच का नाही असणार? नक्की सांगा. तुम्ही सोबत असाल, तुम्ही सांगाल ते उमेदवार मी त्या ठिकाणी देतो.
तुम्ही सांगाल ते उमेदवार मी त्या ठिकाणी देतो, नाहीतर बाळासाहेब कुणीतरी मुंबईहून आला त्याच्यासोबत गेलो, असं झालं तसं झालं, काय चाललंय काय? अरे कसं असतंय ते पाच वर्ष कसे गेले ते कळालं मला. मी मंत्री कधी मंत्र्यासारखं वागलो, कधी आमदार म्हणून कधी आमदारासारखं वागतो, तुम्हाला दिसतो कधी? अरे मी आमदार आहे म्हणजे तुम्ही आमदार आहात. मी मंत्री होतो तेव्हा तुम्ही मंत्री.